ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि तब्बल नऊ दिवसांच्या संपानंतर अखेर बेस्ट कर्मचारी कामावरती परतले, संप मिटला. मात्र एक नव्या वादाला सुरुवात झालेली आहे. शिवसेना आणि बेस्ट कर्मचारी आणि त्याचबरोबर shashank rao यांच्यामध्ये, अर्थात बेस्ट कामगार कृती समिती, आणि या संदर्भात बोलण्यासाठी बेस्ट कामगार कृती समितीचे shashank rao आणि शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट अनिल परब आपल्याबरोबर फोन लाईनवरती जोडले गेलेत. सुरुवातीला shashank rao हे दुसऱ्याच कोणाचं तरी ऐकून हा संप हाताळत होते आणि दुसऱ्यांच्या सांगण्यावरून shashank rao यांची कीव करावीशी वाटते असं अनिल परब म्हणाले होते. काय उत्तर द्याल shashank rao तुम्ही?
मुळात मला अनिल परबांची कीव आहे की ही स्क्रिप्ट शिवसेनेची होती की त्यांनी या
जी बोला shashank rao.
कामगारांना न्याय द्यायचा नव्हता.
shashank rao, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, मात्र तोपर्यंत ॲडव्होकेट अनिल परब सुद्धा आपल्या सोबत आहेत. आणि अनिल परब, तुम्ही जे काही आरोप shashank rao यांच्यावरती केले होते ते टीव्ही नाईनशी बोलताना shashank rao यांनी सगळ्या आरोपांचं खंडन केलेलं आहे, ते ऐकायलाच तयार नाहीयेत तुमचे आरोप, काय म्हणाल?
मान्य आहे, त्यांनी मान्य केलंय की मी जे म्हणतो ते बरोबर आहे. माझं एकच म्हणणं आहे, कामगारांची फसवणूक करू नका. shashank rao यांनी संप मागे घेताना जे सांगितलं की सात हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, सात हजार रुपये तुमच्या पगारात, पुढच्या महिन्याच्या पगारात तुम्हाला हे सात हजार रुपये मिळतील. मी काल वस्तुस्थिती समोर आणल्याच्या नंतर मी सांगितलं तीन हजार चारशे सत्तर रुपये तुम्हाला मिळणार आहेत, तीन हजार चारशे अठ्ठावीस रुपये आणि अठ्याहत्तर पैसे, आणि त्याच्यात पी एफ वगैरे ऍड केला तर तीन हजार सातशे रुपयापर्यंत तुम्हाला पहिल्या टप्प्यात मिळतील. आज ते असं म्हणतात की पहिल्या टप्प्यात तीन हजार सातशे मिळणार आणि भविष्यामध्ये तुम्हाला नंतर मिळणार.
हम्म
म्हणजे याचा अर्थ तुम्ही कामगारांची दिशाभूल केली. पण आम्ही हेच तर सांगत होतो, आम्ही हेच तर सांगत होतो की तुम्ही वस्तुस्थिती सांगा.
बरं बरं आपण लगेचच विचारूया. shashank rao, तुम्ही म्हणताय सात हजार रुपये पगारवाढ आणि अनिल परब म्हणताय साडेतीन हजार पेक्षा जास्त मिळणार नाही. shashank rao सांगा खरं काय खोटं काय?
आम्ही तुम्हाला तेच सांगत होतो.
सर, आणि अनिल परबांना विषय समजूनच कधी घेत नाहीत. त्यांना ते त्यांना फक्त स्वतःची लाईन मुळात मुळात
नाही नाही, मला विषय कळलेला आहे. माझं हे म्हणणं आहे, तुम्ही पगारामध्ये पुढच्या महिन्याच्या पगारामध्ये ज्याला सात हजार रुपये मिळतील, मी सांगितलं की त्याच्यामध्ये मी माझे शब्द मागे घेईन.
त्यांना कामगारांची वाट लावायची आहे आणि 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 म्हणून जे जे सा-, जे सामान्य कामगाराला कळतं ते अनिल परब ना कळत नाही आणि त्यांना फक्त खाजगीकरणाचा त्यांचा मुद्दा झालेला नाही आणि
हे काल मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की तीन हजार तीन हजार सातशे रुपये तुम्ही ज्या
अनिल परब अनिल परब थोडंसं तुम्हाला विनंती करते की तुम्ही जरा थांबा, खरं काय खोटं
कामगारांचा
पण मला पूर्ण बोलू द्या.
काय shashank rao आपल्याला सांगतायत, आपण आधी त्यांचं म्हणणं ऐकून घेऊयात.
मला मी जेव्हा मी जेव्हा बोलीन तेव्हा मला पूर्ण बोलू द्या.
आम्ही आम्ही
दोघांनाही संधी मिळणार आहे बोलण्याची, आपल्याकडे भरपूर वेळ आहे, मात्र अनिल परब जरा आपण shashank rao यांचं म्हणणं ऐकून घेऊयात.
हा,
मी हे मुळात समान कामाला समान दाम हे सूत्र मंजूर झालं. दहा टप्पे या महिन्यात, दहा टप्पे पुढच्या दीड महिन्यात हे येणार आहेत. त्याच पद्धतीने आपण कामगारांना सात हजाराचा पगार वाढ येणार आहे. ह्यांना हे सर्व मिळत असताना मुळात शिवसेनेला हा संप फोडायचा होता, कष्टकरी मराठी कामगारांना त्यांना न्याय द्यायचा होता आणि ज्या वेळेला या कामगाराला न्याय मिळाला त्यावेळेला ह्यांना आता पोटात दुखतंय, कुठेतरी काहीतरी करून संभ्रम निर्माण करायचा हे त्यांचं काम आहे. मुळात प्रत्येक वेळेला शिवसेना आपल्या शब्दावर मागे गेलेली आहे. आताही दिवाळीत साडेपाच हजार रुपयाचा बोनस जाहीर केला, पण आतापर्यंत बोनस दिला गेलेला नाही.
बर
आता शिमगा येण्याची वेळ झाली. त्याच्या आधी गेल्या वर्षी ज्या वेळेला Uddhav Thackeray दिला होता बोनस तो नंतर कापून घेण्यात आला. म्हणजे अशा खालच्या पद्धती आणि या संपामध्ये सुद्धा यांच्या बीएसटी कमिटीने सांगितल्यानंतर लोकांच्या क्वार्टर्सवर नोटिसा काढून क्वार्टर्स खाली करण्यात प्रयत्न झाला. हे अशा पद्धतीने प्रयत्न करून आणि आता ज्या वेळेला न्याय मिळत आहे आणि फक्त सात हजार नव्हे तर करार होईल, पण यांना तो करार होऊच द्यायचा नाही असं मला वाटतं. कुठेतरी कामगारांना न्याय मिळावाच नाही असं त्यांना वाटतंय असं मला वाटतं.
बिलकुल. shashank rao, आपण लगेचच उत्तर घेऊयात परबांकडून, कारण तुम्ही दोन मोठे आरोप, गंभीर आरोप केलेत, कारण शिवसेनेला संप फोडायचा होता असं त्यांचं म्हणणं आहे, कारण संपातून माघार घेतली. उत्तर द्या अनिल परब.
शिवसेनेने पहिल्या दिवसापासून ही भूमिका घेतली होती, सर्व कामगारांचा एकत्रित विचार करा. याच्या वडिलांनी जो करार केला होता दोन हजार बारा मध्ये, त्याच्यामध्ये वीस ग्रेड खाली कामगारांना ठेवलं होतं. करार करताना कळलं नाही तुम्हाला? आणि म्हणून पहिल्यापासून shashank rao यांनी भूमिका घेतली. त्यांना आता निवडणुकीत मतं हवी आहेत म्हणून या कामगारांचा प्रश्न त्यांनी प्रायोरिटीवरती लावला. आमचं म्हणणं असं होतं, ज्युनियर ग्रेडच्या कामगारांचा प्रश्न प्रायोरिटीवरती घ्या, परंतु त्याचबरोबर एकत्रित पंचवीस हजार जे बाकीचे कामगार आहेत यांचं म्हणणं देखील तुम्ही आता घ्या आणि एकत्रित करार करा. shashank rao यांनी फक्त हट्ट धरला, पहिला ज्युनियर कामगारांचाच फक्त प्रश्न घ्या, बाकीच्या कामगारांचा नंतर विचार करू. आम्ही सांगत होतो त्यासाठी लोकांना वेठीला धरू नका, फक्त तुम्ही ज्युनियर कामगारांचा विषय प्रायोरिटीने घ्या, परंतु आता दोघांचाही विषय पहिला सुरुवातीला आपण मार्गी लावू आणि मग बसून त्याच्यामध्ये आपण निर्णय घेऊ. आणि आम्ही जे सांगत होतो तेच हायकोर्टाने सांगितलं.
जी
shashank rao आता सांगतायत की ह्या टप्प्यात मिळतील, पुढच्या टप्प्यात मिळतील, पगाराचा करार झाला की मिळतील.
बर बर shashank rao बोला.
आम्ही पण हेच सांगत होतो. त्याच्यासाठी नऊ दिवस मुंबईच्या जनतेला नाही, पूर्ण ऐकून घ्या माझं आता, पूर्ण नऊ दिवस मुंबईच्या जनतेला वेठीला धरायचं काही कारण नव्हतं.
नाही, ते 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 सांगतच नव्हते. ते
आमचं म्हणणं होतं आमची बांधिलकी दोन्हीकडे आहे, मुंबईच्या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, संप जास्त ताणू नका, आम्ही याच्यात मार्ग काढून देतो.
हम्म
सगळ्यात पहिली भूमिका उद्धव साहेबांनी घेतली, त्यांनी मध्यस्थीची भूमिका घेतली, त्यांनी प्रस्ताव दिले सर्व कामगारांसाठी, यांनी संप ताणण्याचं काम केलं. म्हणून शिवसेनेचा आरोप आहे की ह्याचं स्क्रिप्ट कोणीतरी दुसऱ्याने लिहिलं, हे फक्त ऍक्टिंग करत होते कठपुतली बावल्यासारखे, आणि कामगारांना खोटं सांगून संप मागे घेतला. तीन हजार साडेतीन हजारच्या पुढे पैसे मिळणार नाहीयेत. जे पैसे सात हजार म्हणतायत हे पुढच्या टप्प्याचे, तो टप्पा चर्चे जर मान्य झाला तर ते पैसे मिळणार आहेत. आता हे तर्क बोलणं करतायत.
उत्तर घेऊया शशांक राव, तुम्ही उत्तर द्या या आरोपाला की स्क्रिप्ट कोणीतरी लिहित होता आणि
वस्तुस्थिती कामगारांना का सांगितली नाही?
पहिले बिलकुल बिल, बिलकुल नाही.
ऍक्टिंग तुम्ही करत होतात.
स्क्रिप्ट स्क्रिप्ट कोण लिहिणार? स्क्रिप्ट यांची स्क्रिप्ट वाया गेलेली आहे.
तुम्हीच सांगितलं ना, अजून आज आमच्या पाठीमागे होते.
मुळतः ज्या वेळेला महापौर साहेबांच्या बंगल्यावर उद्धवजींनी मध्यस्थी केली, त्यांनी सांगितलं की की फक्त पाच टप्पे आम्ही द्यायला तयार आहोत आणि आणि खाजगीकरण म्हणजे वेट लिझिंग ऑफ बसेस तुम्ही मान्य करा, इकॉनॉमिक मेजर्स मान्य करा.
तुम्हीच सांगितलं अश्विन हात आमच्या मागे काम करत होते, हे तुमच्या नेत्यांनी जाहीर सभेत सांगितलं.
म्हणजे जे यांच्या बीएसटी कमिटीने ठरवलं होतं, ज्याच्यामध्ये कामगारांचा पगार, सिनियर कामगारांचा पगार साधारणतः सात ते सात हजार रुपये कापले जाणार आहेत, ते तुम्ही मंजूर करा. म्हणजे आमचं मृत्यूपत्र लिहून द्यायला हे सांगत होते, त्याला आम्ही नाही सांगितलं. कोर्टाने जे काही दिलेलं आहे, जे काही आम्ही मिळवलेलं आहे ते फार वेगळं आहे. आता दोन टप्प्यामध्ये हे वाढ होणार, जी सात हजाराची होईल. त्याच्यानंतर मागणी पत्रावर तीन महिन्यात पावणे तीन वर्ष घालवली यांची सत्ता आहे, कशाला नाही मागणी पत्रावर चर्चा केली या लोकांनी? बिलकुल नाही केली. आता तीन महिन्यामध्ये निर्णय येईल आणि त्यावेळेला मला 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 मला
बरं बरं आणि शशांकराव शशांकराव तुमचा बेस्टच्या बजेटच्या विलिनीकरणाचा सुद्धा एक मुद्दा होता, त्याबद्दल काय?
हो, विलिनीकरण हे करत नव्हते यांना. आम्ही जेव्हा संप केला सात ऑगस्ट दोन हजार सतराला, तेव्हा उद्धवजींनी सांगितलं हो विलिनीकरण करून घे, फक्त महानगरपालिकेमध्ये पास केला आणि बसले त्याच्यावरती. सव्वा वर्ष काय केला नाही आणि आता कोर्टाच्या मार्फत तो तीन महिन्यामध्ये त्याच्यावरती निर्णय घेतला जाणार आहे. हे हे आमची सर्वात मोठी जीत आहे, कारण आज जो कामगार रिटायर होतो अडीच अडीच वर्ष त्यांना ग्रॅज्युटी मिळत नाही. आता पगार कापून घेण्याचे, आणि ह्यांनी सांगावं ना यांच्या बीएसटी कमिटीने काय पारित केलंय, कामगारांचे पगार कापून घेण्याचे निर्णय पारित केलेले आहेत, डीए फ्रीज करण्याचा निर्णय पारित केला, मेडिकल.